दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी काही वृत्तपत्रे व डिजिटल माध्यमातून आंतरभारती विद्यालयात विद्यार्थिनींना टिकली लावण्यास अटकाव अशी बातमी प्रसिद्ध झाली. मात्र ही बातमी संपूर्णपणे चुकीची व वस्तुस्थितीला धरून नसल्याचे शाळा व्यवस्थापन, मुख्याध्यापिका व शिक्षकांनी स्पष्ट केले आहे. विद्यालयाने दिलेल्या स्पष्टीकरणानुसार विद्यार्थिनींना टिकली लावण्याबाबत कधीही अटकाव किंवा मनाई करण्यात आलेली नाही. अशा प्रकारचा कोणताही आदेश शाळेकडून दिलेला नसतानाही माध्यमातून चुकीची माहिती प्रसिद्ध करून शाळेविषयी गैरसमज निर्माण करण्यात आल्याची खंत शाळा व्यवस्थापनाने व्यक्त केली आहे. आंतरभारती विद्यालय हे धर्मनिरपेक्ष व शिस्तबद्ध वातावरण जपणारे शैक्षणिक संस्थान असल्याचेही व्यवस्थापनाने नमूद केले आहे. शाळेत शिकणाऱ्या मुलामुलींच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षक व प्रशासन सातत्याने प्रयत्नशील आहेत. विद्यार्थ्यांच्या बालमनावर कोणत्याही प्रकारच्या चुकीच्या गोष्टींचा परिणाम होऊ नये यासाठी शाळेत नियमित संवाद, मार्गदर्शन व समुपदेशनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. शाळेविषयी चुकीच्या बातम्यामुळे पालक व समाजामध्ये गैरसमज निर्माण होणे दुर्दैवी आहे. आमचे सर्व शिक्षक व मुख्याध्यापिका पालकांशी सुसंवाद साधून खरी परिस्थिती स्पष्ट करत आहेत. त्यामुळे पालकांनी किंवा समाजाने चुकीच्या अफवांना बळी पडू नये असे आवाहन शाळा व्यवस्थापनाने केले आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी याची नोंद घेऊन शाळेच्या प्रतिमेचे रक्षण करण्यासाठी सहकार्य करावे अशी विनंतीही आंतरभारती विद्यालयाच्या वतीने करण्यात आली आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.